आमचा शेतकरी सरणावर गेल्यावर तुम्ही कर्जमाफी करणार आहेत का? आज आमचा शेतकरी देशोधडीला लागला, संसार वाहून गेलाय, उद्ध्वस्त झालाय. तुम्ही सहा महिन्याची समिती नेमताय, त्याच्यानंतर अहवाल आल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावर कारवाई करू म्हणताय. हे कोणालाही न पटलेलं कालचं उत्तर आहे तुमचं. सरकारकडं शेतकऱ्यांना काही द्यायचं म्हणलं की पैसे नाहीत, तिजोरीत खडखडाट आहे. मग माझा प्रश्न आहे राज्य सरकारला, राज्याच्या प्रमुखांना, किंवा तुम्ही लाडकी बहीण योजना आणली होती विधानसभेच्या अगोदर, त्यावेळेस कुठली समिती नेमून कुठला अहवाल घेऊन तुम्ही समी लाडक्या बहिणीला पैसे वाटप केले? पात्र अपात्र तुम्ही लाडक्या बहिणी कशा निवडल्या? त्यावेळेस न निवडता तुम्ही कसे काय पैसे दिले? अहो, तुमची निवडणूक झाल्याच्या नंतर तुम्ही मग सुरुवात केली की पात्र अपात्र लाडक्या बहिणी, मग लाखावर महिला आमच्या लाडक्या बहिणी आमच्या बाजूला त्याच्यातून बाद होत चालल्या. म्हणजे तुमच्या फायद्यासाठी, तुम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी, तुम्हाला सत्तेत बसण्यासाठी तुम्ही मतदानाला कसाही तिजोरीचा वापर करायचा, म्हणजे अमाप पैसा तुम्ही तिजोरीतून त्या ठिकाणी सत्तेत बसण्यासाठी वापर केला आणि आज आमचा शेतकरीकडे मरा लागला तर तुम्ही समिती नेमली. ही समिती फिमिती आम्हाला मान्य नाही. आम्हाला सरळ सरळ शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी पाहिजे. तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, बँकातून किती शेतकऱ्यांनी कर्ज घेतले, किती पीक कर्ज घेतले, हे सगळं रेकॉर्ड आहे. तुम्ही एका दिवसात ठरवलं तर एका दिवसात सगळं होऊ शकतं. सरकारने फसवून जी आर माथी मारला आणि राज्यातल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि त्या शिष्टमंडळाची फसवणूक केली. मनोज जरांगे पाटलाची एंट्री त्या आंदोलनात झाली. मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा त्या आंदोलनाला मिळाल्याच्या नंतर सरकार घाबरलं आणि चर्चेला त्यांना बोलवून घेतलं. मग थोतांड काहीतरी आश्वासन दिलं, बा आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही सहा महिन्यात अहवाल घेऊ, तारीख तुम्हाला दिली. म्हणजे त्या ठिकाणी सपशेल शिष्टमंडळाची फसवणूक केली आणि राज्यातल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली. मनोजदादा जरांगे पाटील आणि बच्चूभाऊ कडू हा वाद नाहीच मुळात. जगाचा पोशिंदा यांना मारायचा आणि व्यापारी उद्योगपती जगवायचे, कुणालाच मेळ नाही. मला सांगा, काल बैठक संपली बच्चू कडू सोबत मुख्यमंत्र्याची, या दोन मुख्य उपमुख्यमंत्र्याचे, कृषी मंत्री होते, महसूल मंत्री होते, पणन मंत्री होते, या सगळ्यांची बैठक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी अजित पवार तिकडे जाऊन म्हणतायत कर्ज भरा, सगळं काय फुकट मिळत नाही, सारखं सारखं फुकट मागायचं नाही. म्हणजे तुम्हालाच मेळ नाही करायची का नाही ती? मग कुठं तर वेळ मारून न्यायची, निवडणुका जिंकायच्या आहेत, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचाराला आल्याच्या नंतर लोकांनी विरोध नाही केला पाहिजे, म्हणून ही सहा महिन्याचा पिरियड वाढवून घेतला यांनी.